नमस्कार मंडळी, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि लाखो गुंतवणूकदारांच्या भवितव्यासाठी निर्णायक ठरणाऱ्या गोष्टींबद्दल बोलणार आहोत. जर तुम्ही रॉयल ट्विंकल स्टार क्लब किंवा सिट्रस चेक इन लिमिटेड्समध्ये गुंतवणूक केली असेल तर सुप्रीम कोर्टच्या आदेशानुसार तुमचे पैसे परत मिळू शकतात. पण या प्रक्रियेसाठी जी अधिकृत वेबसाईट तयार करण्यात आली आहे ती म्हणजे Citrus Royal Refund dot com. या वेबसाईटवर फॉर्म भरताना अनेक गुंतवणूकदारांना अडचणी येत आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला त्या अडचणी कोणत्या आहेत, त्यावर योग्य उपाय काय आहेत आणि फॉर्म भरताना नेमकं काय काळजी घ्यायची हे एकदम सोप्या भाषेत समजावून सांगेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण एखादी चूक झाल्यास तुमचा अर्ज फेटाळला जाऊ शकतो. आणि जर आपण व्हिडिओवरती पहिल्यांदा आला असाल तर कृपया आमच्या चॅनलला Like आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सुरुवातीला आपण वेबसाईट ओपन करूया. सुरुवातच होते वेबसाईट उघडण्यात. कधी कधी सर्व्हिस अनअवेलेबल येतं तर कधी वेबसाईटच बंद दिसते. तर याच्यावरती उपाय असा आहे की ही वेबसाईट सरकार किंवा कोर्टाच्या आदेशानुसार बनवण्यात आलेली आहे आणि एकाच वेळी लाखो लोक लॉग इन करत असल्यामुळे वेळोवेळी स्लो होते. जर तुम्हाला वेबसाईट उघडायची असेल तर संध्याकाळी किंवा रात्री दहा नंतरचा वेळ योग्य ठरतो आणि मोबाईलऐवजी जर तुम्ही लॅपटॉप वापरला तर त्याचा चांगलाच फायदा होईल. पोर्टल उघडल्यानंतर जी आपल्यासमोर माहिती दिसते ती आत्ता सध्या काय मी ती वाचून दाखवत नाही, ती तुम्ही स्वतः वाचून घ्यावी. रिफंडसाठी अर्ज करताना सर्वप्रथम आपल्याकडे जे सर्टिफिकेट दिलेले होते त्याचा क्रमांक आपल्याकडे असणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच त्या सर्टिफिकेटची एक झेरॉक्स कॉपी किंवा एखादी पावती सोबत असेल तर बेस्ट राहील. आणि दुसरं, ह्या गोष्टीची खात्री करायला विसरू नका की तुमचा आधार नंबर तुमच्या मोबाईल नंबरला जोडलेला आहे आणि त्याच्यावरती तो त्याचा ओ टी पी येतोय. काही लोकांची तक्रार आहे की ते मोबाईल नंबर टाकतात पण ओ टी पी अजिबात येत नाही. तर त्यावरती उपाय असा आहे की तुमचा जो मोबाईल नेटवर्क आहे तो डी एन डी म्हणजे do not disturb यादीत असेल तर तुम्हाला ओ टी पी मिळणार नाही आहे. डी एन डी बंद करण्यासाठी स्टार्ट झिरो असा मेसेज वन नाईन झिरो नाईनवरती पाठवावा लागेल. नेटवर्क स्लो असल्यास थोडं थांबा आणि प्रयत्न करा. गुगल मेसेजेस किंवा ट्रू कॉलरसारखे ॲप्स तुमचा ओ टी पी ब्लॉक करत असतील. अर्ज सादर करत असताना आधार क्रमांक आणि त्या आधार कार्डची एक सॉफ्ट कॉपी सोबत असणे अत्यंत आवश्यक आहे.
पॅन क्रमांक आणि पॅनची सॉफ्ट कॉपी सध्या ऑप्शनल आहे. फॉर्म सबमिट करताना शेवटचा महत्त्वाचा टप्पा डॉक्युमेंट अपलोड. मित्रांनो, फॉर्म भरताना शेवटी एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा येतो, तो म्हणजे डॉक्युमेंट अपलोड करण्याचा. तुम्हाला तुमचं आधार कार्ड आणि गुंतवणुकीचं सर्टिफिकेट या दोन्हीची सॉफ्ट कॉपी अपलोड करावी लागते. पण इथे एक गोष्ट विशेष लक्षात ठेवा, त्या फाईलचं साईज एक एम बीपेक्षा अधिक नसावं. जर तुमची फाईल एक एम बीपेक्षा जास्त असेल तर वेबसाईट ती स्वीकारत नाही आणि एरर दाखवतो. त्यामुळे अपलोड करण्यापूर्वी डॉक्युमेंट स्कॅन करून किंवा P D F, J P G किंवा पी एन जी स्वरूपात सेव्ह करा आणि फाईल कॉम्प्रेस करून एक एम बीपेक्षा कमी करा. फोटो जर धूसर, कटलेला किंवा अस्पष्ट असेल तर तुमचा अर्ज नाकारला जाऊ शकतो. म्हणून सगळं व्यवस्थित आणि नीट स्कॅन केले ना हे एकदा नक्की तपासा. हे डॉक्युमेंट म्हणजेच तुमचा फॉर्मचा आत्मा आहेत, त्यामुळे त्यांची तयारी काळजीपूर्वक करा आणि सुरक्षित ठेवा. तुम्हाला स्क्रीनवरती जे दिसतंय तसा फॉर्म दिसेल. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपल्याला सर्टिफिकेटचा जो नंबर, प्रमाणपत्र क्रमांक आहे तो टाकावा लागेल. लक्षात ठेवा, यामध्ये स्पेस किंवा हायफन नकोत. खाली प्रमाणपत्रावरती म्हणजे सर्टिफिकेटवरती जे ना जसं नाव आहे तसं नाव टाका, मोठ्या किंवा लहान अक्षरांचं भान ठेवून. त्याच्या खाली जो येतोय तो कॅप्चा कोड, त्याच्या त्याखालचा कॅप्चा कोड बघा आणि अचूक तसंच टाका. सगळी माहिती योग्यरित्या भरल्यानंतर बाजूला असलेलं बटन क्लिक करा. पडताळणी करा किंवा सबमिट करा असे लिहिलेले असेल. प्रत्येक स्टेजला ओ टी पी येतो, तो कसा टाकावा? एक गोष्ट खास लक्षात ठेवा, प्रत्येक महत्त्वाच्या स्टेपनंतर तुम्हाला एक O T P, one time password मोबाईलवर मिळणार आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही नोंदणी करताय तर त्याचा प्रमाणपत्र क्रमांक आणि नाव भरल्यानंतर, फॉर्म सबमिट करण्यापूर्वी, महत्त्वाचं डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर या प्रत्येक वेळेस तुमच्या रजिस्टर केलेल्या मोबाईल नंबरवर ओ टी पी येईल. ओ टी पी का येतोय? हा एक सिस्टीमचा भाग आहे, ज्यामुळे खात्री होते की तुमचा अर्ज फक्त तुम्हीच भरत आहात आणि हे सुरक्षिततेसाठी खूप महत्त्वाचं आहे. ओ टी पी कसा टाकायचा? तुमच्या मोबाईलवरती चार अंकी किंवा सहा अंकाचा ओ टी पी येईल, तो वेबसाईटवर दाखवलेल्या बॉक्समध्ये अचूक टाकायचा आहे. एकदा का तुम्ही योग्य ओ टी पी टाकला की पुढची स्टेप अनलॉक होईल. तुम्ही ज्या मोबाईल नंबरवर ओ टी पी मिळवणार आहात तो नंबर चालू स्थितीत आणि तुमच्या ताब्यात असावा. एजंट किंवा दुसऱ्याचा नंबर वापरू नका. ओ टी पी संपूर्ण प्रक्रिया अधिक सुरक्षित ठेवण्यासाठी आवश्यक आहे. प्रत्येक स्टेपनंतर तो टाका, मगच पुढे जा. बरोबर टाकला की फॉर्म सहज पुढे सरकेल. चला तर मग आता आपण पाहूया फॉर्ममधील पुढची महत्त्वाची स्टेप. आधार क्रमांकाचे शेवटचे चार अंक. इथे तुमच्या आधार कार्डाचे शेवटचे फक्त चार अंक टाकायचे आहेत.
त्याच्या पुढे आधारशी लिंक असलेला मोबाईल नंबर, हे खूप महत्त्वाचं आहे. इथे तुमचा तोच मोबाईल नंबर द्यायचा आहे जो आधीपासून आधारशी लिंक केलेला आहे, कारण पुढील स्टेपमध्ये ओ टी पी म्हणजेच वन टाईम पासवर्ड हाच नंबरवरती पाठवला जाईल. जर दुसरा नंबर टाकला तर ओ टी पी मिळणार नाही आणि फॉर्म पुढे भरता येणार नाही. Captcha code, या ठिकाणी स्क्रीनवर दिलेला Captcha कोड जसा दिसतो तसाच टाका. सगळं भरल्यानंतर एकदा सर्व माहिती नीट तपासा आणि मग नेक्स्ट किंवा व्हेरीफाय बटनावरती क्लिक करा. आणि लक्षात ठेवा, फॉर्मवरतील प्रत्येक स्टेप पूर्ण झाल्यावर तुमच्या मोबाईलवर एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी फॉर्ममध्ये टाकणं अनिवार्य आहे. ओ टी पी टाकल्याशिवाय पुढची स्टेप ओपन होणार नाही. चला तर आता आपण पोहोचलो आहोत तिसऱ्या आणि अत्यंत महत्त्वाच्या टप्प्यावर, डिजिलॉकरची लिंक ओपन होता. या स्टेजला काय होतं, एक नवीन विंडो किंवा पेज ओपन होतं ज्यामध्ये आपल्याला डिजिलॉकरला लॉग इन करायचं असतं. DigiLocker म्हणजे सरकारने मान्य केलेली एक सुरक्षित डिजिटल डॉक्युमेंट स्टोरेज सेवा आहे. यामधूनच वेबसाईट आपली आधार संबंधित माहिती आणि इन्व्हेस्टमेंटचे प्रमाणपत्र, सर्टिफिकेट व्हेरीफाय करणार असते. कसं लॉग इन करायचं? डिजिलॉकरवर लॉग इन करताना तुमचा आधार नंबर आणि आधारशी लिंक असलेला मोबाईल नंबर वापरावा लागतो. लॉग इन करताच तुमच्या नंबरवरती एक ओ टी पी येईल. तो ओ टी पी टाकून तुम्ही डिजिलॉकरमध्ये प्रवेश करू शकता. त्यानंतर मग पुढे काय? लॉग इन झाल्यावर DigiLocker तुम्हाला विचारेल की Citrus Royal Refund ह्या थर्ड पार्टीला तुमची माहिती ॲक्सेस द्यायची का? इथे तुम्हाला अलाव किंवा अलाव ॲक्सेस या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. यामुळे वेबसाईट तुमचं आधार आणि गुंतवणुकीचा पुरावा, इन्व्हेस्टमेंट सर्टिफिकेट व्हेरीफाय करू शकते. जर तुम्ही अलाव न केल्यास फॉर्म पुढे जाणार नाही. महत्त्वाचं, काही अडचणी येऊ शकतात. डिजिलॉकरवर आधीपासून अकाउंट नसेल तर लॉग इन होणार नाही. अशा वेळी आधी डिजिलॉकरवर जाऊन तुमचं अकाउंट तयार करून ठेवा. काही वेळेस ओ टी पी उशिरा येतो किंवा पेज क्रॅश होतं. अशा वेळी घाबरू नका, पेज रिफ्रेश करा आणि पुन्हा लॉग इन करा. एकदा DigiLocker ॲक्सेस मिळाल्यावर तुमचा आधार आणि सर्टिफिकेट ऑटोमॅटिक व्हेरीफाय होतात. चला तर आता आपण पोहोचलो आहोत या फॉर्म भरण्याच्या शेवटच्या स्टेपवरती, डॉक्युमेंट अपलोड करणं. ही स्टेप जरी शेवटची असली तरी सगळ्यात सावधपणे व नियमानुसार करायला हवी. काय अपलोड करायचं असतं? एक आधार कार्डची सॉफ्ट कॉपी आणि दुसरं सिट्रस किंवा रॉयल ट्विंकल क्लबमध्ये गुंतवणूक केल्याचा पुरावा, इन्व्हेस्टमेंट सर्टिफिकेट. एकदा दोन्ही फाईल्स व्यवस्थित अपलोड झाल्यावर फॉर्म सबमिट करण्यासाठी एक फायनल ओ टी पी येतो. तो टाकून सबमिट केल्यावर तुम्हाला एक ॲक्नॉलेजमेंट नंबर मिळतो. हाच नंबर तुम्हाला भविष्यात रिफंड स्टेटस पाहण्यासाठी लागणार आहे. त्यामुळे तो नंबर स्क्रीनशॉट घ्या किंवा सुरक्षित जपून ठेवा. आणि बस, फॉर्म भरण्याची प्रक्रिया इथं संपते. तुमचं काम पूर्ण झालंय. आता फक्त थोडं संयम ठेवा आणि स्टेटस चेक करत राहा. मित्रांनो, हाच होता संपूर्ण फॉर्म भरण्याचा आणि डॉक्युमेंट अपलोड करण्याचा सविस्तर मार्ग. जर तुम्ही सिट्रस किंवा रॉयल ट्विंकल स्टार क्लबमध्ये पैसे गुंतवले असतील तर ही प्रक्रिया करून तुमचा हक्काचा रिफंड मिळवण्याची हीच योग्य वेळ आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये साडेसात हजारापर्यंतच्या अमाऊंटसाठी ही ॲप्लिकेबल आहे. कृपया सगळ्या स्टेप्स नीट समजून घ्या. कुठलीही घाई न करता काळजीपूर्वक फॉर्म भरा. जर अजूनही तुम्हाला कुठे अडचण येत असेल तर खाली कमेंट करा, मी उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आणि हो, व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या गुंतवणूक केलेल्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच उपयुक्त माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या पैशासाठी लढणं म्हणजेच खरी जबाबदारी. पुन्हा भेटूच एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की ठेवा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आशा आहे ही माहिती तुमच्यासाठी उपयोग ठरली असेल, म्हणून या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. लाईक नाही केलं तर तुमचं लॉग इन O T P शिवाय होणार नाही. सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढच्या वेळेस थेट तुम्हालाच माहिती मिळेल.